बघा, एका संख्येच्या चौथ्या भागाची व पाचव्या भागाची बेरीज तिच्या तिसऱ्या भागाहून अठ्ठावीसने मोठी आहे तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, ती संख्या उदाहरणार्थ एक्स समजा. गणिताची मांडणी करायची कशी? एका संख्येच्या चौथ्या आणि एका संख्येच्या पाचव्या भागाची बेरीज. एका संख्येचा चौथा भाग, एक संख्या एक्स, तिचा चौथा भाग म्हणून एक्स छेद चार, पाचवा भाग म्हणून एक्स छेद पाच. चौथ्या भागाची पाचव्या भागाची बेरीज तिच्या तिसऱ्या भागाहून, इथं बराबर चिन्ह मांडायचं, तिसऱ्या तिसऱ्या भागाहून अठ्ठावीसने मोठी, मोठी म्हणून अधिक अठ्ठावीस समोर, अशा पद्धतीची मांडणी. ओके, दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून किंवा तिरप्या गुणाकाराने छेद समान करा. पाच गुणीला एक्स पाच एक्स अधिक चिन्ह चार गुणीला एक्स चार एक्स, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार पाच चोवीस समोर. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. तीन आठ चोवीस दोन, तीन दोन्ही सहा दोन आठ, हा छेद हा अंश त्यामध्ये मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लेकरांनो लक्ष द्या. आता काय करायचं, ही अंशातील बेरीज पाच आणि चार नऊ एक्स छेदस्थानी वीस एक्स अधिक चौऱ्याऐंशी छेदस्थानी तीन. आता या तीनला इकडं आणा, लक्ष द्या, म्हणजे तीन इकडे येताना या नऊ एक्स छेदस्थानी वीस सोबत वीस सोबत काय होतात गुणीला, समोर एक्स अधिक चौऱ्याऐंशी. तीन एकटे नसून त्याच्या छेदस्थानी एक आहे आणि छेदस्थानी जर एक आहे तर हे बनतात दोन अपूर्णांक. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे या तीन नऊ एक्सले गुणा गुणाकार तीन नम सत्तावीस एक्स छेदस्थानी वीस समोर एक्स अधिक चौऱ्याऐंशी. आता हे वीस इकडे जाऊ द्या, सत्तावीस एक्स ला करा एकट, हे वीस इकडे जाताना या एक्स अधिक चौऱ्याऐंशी सोबत गुणीला मांडावे लागतात. ह्या काही गणितीय चालीरीती लक्षात घ्या. गणिताला इकडे घेतो. सत्तावीस एक्स बराबर वीस गुणिला एक्स, वीस एक्स अधिक चिन्ह हा गुणाकार करायचा, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता बेचूक आठ, बेचूक आठ आणि बे आठी सोळा असा काही हा गुणाकार आला. सत्तावीस एक्स कडे येताना हे वीस एक्स वजा स्वरूपात समोर सोळाशे ऐंशी ही वजाबाकी काय तर सात एक्स समोर सोळाशे ऐंशी, एक्सला एकटं करा, सोळाशे ऐंशी कडे जाताना सात भागीला हा भाग द्या, सात दोन्ही चौदा, दोन उरले अठ्ठावीस झाले, सात चूक अठ्ठावीस, त्यावर हे शून्य. एक्स म्हणजे ती संख्या कोणती, यासाठी वापरलेलं चलपद ती संख्या दोनशे चाळीस. लक्ष द्या, या गणिताचा पडताळा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक्सच्या ठिकाणी मिळाल्या एक्सची किंमत मांडून प्रश्न ती संख्या कोणती, दोनशे चाळीस. ओके ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.